सोलापूर शहरातील मोदी परिसरात दोन मुलींचा मृत्यू झाल्यानंतर महानगरपालिका सदर मुलींचा मृत्यू हा मेंदूज्वर या आजाराने म्हणजेच डेंग्यूने झाल्याचे घोषित केले आहे. मात्र सोलापूर शहरात दूषित पाणी सर्वत्र मिळत असून महानगरपालिका आणखी किती जणांचा बळी जात असताना पाहत बसणार असा संतप्त सवाल आता उपस्थित होत आहे. सोलापूर शहरातील अनेक भागांमध्ये गढूळ, मैला मिश्रित तसेच पिवळसर पाणी पुरवठा होत असल्याने महानगरपालिका याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का असा प्रश्न आता निर्माण होत आहे. मोदी परिसरात दूषित पाणी पुरवठा झाल्यानेच मृत्यू झाल्याचं नागरिकांचं म्हणणं असून मात्र महानगरपालिका दूषित पाण्यामुळे मृत्यू झाला नसून डेंग्यूमुळे मृत्यू झाल्याचं घोषित केले आहे. असे असतानाही सोलापूर शहरातील अनेक भागांमध्ये दूषित पाणी पुरवठा होताना पाहावयास मिळत आहे. आज पूर्व भागातील कुचननगर या ठिकाणी देखील मैला मिश्रित घाण गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्याचं पाहावयास मिळाले आहे. त्यामुळे नागरिक संतप्त झाले असून महानगरपालिका प्रशासन आणखी किती जणांचा बळी घेणार असा प्रश्न आता निर्माण होत आहे.
వస్తున్నాయి. మాకు ఎవ్వరు ఇంత మా మెంబరు ఎవ్వరు లక్ష్య తీసుకుంటలేరు, ఏం లే. మనం పిల్లలకు ఉల్టీ జలాబులు అయితే ఎవరు జవాబుదారా? మీరు ఇస్తారా దవాఖానలో పడితే?
राहणार कुचननगर. गेल्या एक महिन्यापासून आमच्या घरात, आमच्या या भागामध्ये सगळं काळे पाणी, ड्रेनेजचे युक्त पाणी येत आहे. फार घाण वास येत. त्यामुळे गटर पाणी येत आहे. त्यामुळे आम्हाला रहिवाशांना फार त्रास होत आहे. ते आम्ही फिल्टर विकत आणून ते वापर करीत आहोत.